बरेच वर्ष आपण सगळेजण डोळे लावून बसलेलो आहे की पाडळसे व्हावं आणि त्याच्यातून माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये जिथं पाणी कमी आहे त्या तालुक्यांमध्ये, धुळे जिल्ह्यातल्या तालुक्यामध्ये आर्थिक सुबत्ता यावी आणि त्याच्यातून माझ्या काळ्या आईलाही पाणी मिळावं, शेतकऱ्यांच्याही चेहऱ्यावर एक समाधान त्या ठिकाणी पाहायला मिळावं. बरेच वर्ष चाललेलं आहे काम, वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक अडचणी त्याच्यामध्ये आल्या, फॉरेस्टची अडचण आली, इतर वेगवेगळ्या समस्या आल्या, मोठ्या प्रमाणावर जमीन शेतकऱ्यांची पाण्याखाली जाते, ती जमीन घ्यावी लागतीये, त्याला मोबदला द्यायचा काम करावं लागतंय. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आत्ताच त्यांनी सांगितलं अनिल भाईदास पाटलांनी, तसं 4900 कोटी रुपयाची सुधारित प्रशासकीय मान्यता, त्याला सुप्रमा म्हणतात. सुप्रमा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आम्ही मंत्रिमंडळातील बाकी सगळ्या सहकाऱ्यांनी त्यामध्ये पाठपुरावा केला आणि ती सुप्रमा मिळवून दिलेली आहे. त्याच्यामुळं बऱ्याच अंशी प्रश्न आलेले आहेत, पण कन्वर्ट करतोय सरकारमधून, सरकारच्या म्हणून अशा 5 2 7 ह्या उपसा सिंचन योजना त्याचंही कामं सुरू करायला पाहिजे. काही बाबतीमध्ये केंद्राची पण मदत लागणार आहे. कॉन्ट्रॅक्टर ते म्हणतात की मला वेळोवेळी माझी बिलं दिली तर मी काम गतीनं करू शकेन. आत्ता आम्ही पाहणी करत असताना माझा गेले 32 वर्ष 33 वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करताना अनेक डिपार्टमेंट मला सांभाळण्याची संधी महाराष्ट्रातल्या जनतेच्यामुळं मिळाली आणि त्याच्यातून इथं आता जर आपल्याला पुढं काम न्यायचं आहे ते जून 2025 पर्यंत आपली सगळ्यांची साथ आणि आमचा सगळ्यांचा पाठपुरावा, अनिल भाईदास, गुलाबराव पाटील यांच्या दोघांच्या तर मतदारसंघामध्ये डायरेक्ट त्याचा उपयोग तिथल्या शेतकरी बांधवांना माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये होतोय, तसाच पलीकडच्या बाजूला धुळे जिल्ह्यातल्या पण शेतकऱ्यांना होणार आहे. आणि हा सगळा बघता आपल्याला 2025 पर्यंत पाणी त्या ठिकाणी आपण अडवणार आहोत अशा प्रकारचं नियोजन आहे. आणि त्याकरता मी अर्थमंत्री म्हणून माझ्या सहकाऱ्यांच्या साक्षीनं तुम्हाला सांगतो की निधी कमी पडून दिला जाणार नाही. त्याकरता केंद्राची पण मदत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे देशाचं सरकार अतिशय मजबूतीनं पुढे चाललेलं आहे. कालच अर्थसंकल्प सादर केला. सर्वसामान्य माणूस तुमच्या माझ्या देशातला डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकाला हे सरकार आपल्याकरता काम करतंय अशा प्रकारची भावना ही कृतीतनं दाखवता आली पाहिजे. 80 कोटी देशातल्या जनतेला मोफत अन्नधान्य देण्याचा निर्णय त्याच्यामध्ये कालच्या अर्थसंकल्पामध्ये घेण्यात आलेला आहे. असे कितीतरी महत्त्वाचे निर्णय माझ्या शेतकऱ्यांच्या करता, माझ्या दूध उत्पादक दुधाच्या व्यवसायाच्या करता, वेगवेगळे व्यवसाय जे माझ्या शेतकऱ्यांचे असतात त्या सगळ्या शेतीच्या व्यवसायाच्या करता करण्यात आलेले. त्याचबरोबर इतर पण बाबतीमध्ये ज्यांना शेतीवाडी नाही अशांच्या पण हाताला काम मिळण्याच्या करता मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक ही आपल्या महाराष्ट्रात आणि भारत देशामध्ये आली पाहिजे, अशाही प्रकारचा एकंदरीत एक नियोजन ह्या कालच्या अर्थसंकल्पाच्या निमित्ताने त्या ठिकाणी केलेलं आहे. पाठीमागच्या काळामध्ये निवडणुका येत असतात, जात असतात. आम्ही काही माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी 32-35 वर्षात अनेक पंतप्रधान पाहिले. आज मी 9, 9.5, 9.75 वर्ष देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं पण काम बघतोय. एक विजन असणारं व्यक्तिमत्व. गुजरातचा कसा कायापालट केला, आपल्या जवळच पूर्ण नंदुरबारला लागून गुजरात आहे. त्या आपल्या इथले काही प्रश्न आहेत ते मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र या तीन राज्याशी संबंधित पाडळसेचे काही प्रश्न आहेत. पण सुदैवाने तिन्ही राज्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व मान्य असणारी सरकार आहे. गुजरातमध्ये पण आहे, मध्य प्रदेशमध्ये तर अलीकडेच आलेलं आहे आणि एकनाथराव शिंदे आणि आम्ही सगळेजण देखील त्याच पद्धतीनं काम करतोय. त्याच्यामुळं पाण्याचं वाटप होत असताना काही तापीचं जे पाणी वाटप झालेलं आहे त्याच्यामध्ये किती महाराष्ट्राला मिळालं पाहिजे, किती मध्य प्रदेशला, किती गुजरातला, ह्या सगळ्याचा अभ्यास झालेला आहे. त्याच्यात ती पण त्याच्यामध्ये वेळ पडली तर देश पातळीवर जाऊन तिथं तिन्ही मुख्यमंत्र्यांना बोलून आणि पाटबंधारे मंत्र्यांना एकाच नेत्याच्या नेतृत्वाखाली तिन्ही सरकार असल्यामुळं अडचण येणार नाही. त्याच्याऐवजी जरा वेगळ्या विचाराचं सरकार एखाद्या ठिकाणी असतं आणि दोन एका विचाराची असती तर तीन तिगाड काम बिघाड झालं असतं. आता मात्र तसं होणार नाही, मी जबाबदारीनं तुम्हाला सांगतो, कारण आम्ही अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प मार्गी लावलेले कार्यकर्ते आहोत आणि आज हे सर्वसामान्यांचं सरकार ज्यावेळेस एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली काम करत आहे त्यावेळेस तिथं देखील कुठलाही माझा उत्तर महाराष्ट्रातला असेल, खानदेशातला किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कुठल्याही भागातला हा माझा सहकारी कुठं मागं राहता कामा नये, त्याला अशा प्रकारची भावना मनामध्ये येता कामा नये किंवा आमच्याकडं काही सरकार बघणार आहे का नाही, अशा प्रकारचं सगळीकडचा विचार करून आपली कामं चाललीत, हायवेची कामं चाललीत. वंदे भारत ह्या ट्रेनच्या पण बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणावर रेल्वे लाईन सुरू होतात, विमानतळांची कामं मोठ्या प्रमाणावर चाललेली आहेत. अशा पद्धतीचे बदल तिथं होत आहेत. जगामध्ये आपल्या देशाच्या पंतप्रधानांना एक मान सन्मान मिळालेला आहे जनतेच्या करता, जनतेचे प्रश्न सुटण्याच्या करता, तरुणांना तरुणींना रोजगार मिळण्याच्या करता, सर्व घटक अनेकांना घरं, करोडो रुपयाची घरं बांधणीचा कार्यक्रम त्या ठिकाणी कालच्याही अर्थसंकल्पामध्ये सादर केलेला आहे. त्याच्यामध्ये गॅस तोही देण्याचा कार्यक्रम. तुम्हाला आश्चर्य वाटेल, काही दिवसापूर्वी पंतप्रधान सोलापूरला आले होते. मित्रांनो, 15,000 लोकांना चाव्या देण्याचा कार्यक्रम झाला. किती? 15,000 घरं बांधलीत आणि अजून 15,000चं काम चाललंय. एका ठिकाणी 30,000 घरं बांधण्याचा कार्यक्रम चाललाय. अशा पद्धतीची कामं चाललीत. गरीबाच्या गरीब माणसाला जो भूमिहीन आहे त्याला पण घर देतोय आपण. आणि अशा प्रकारचं ज्याच्यातून तुमच्या परिसरातल्या शिवारामध्ये पाणी फिरल्यानंतर खऱ्या अर्थाने इथं आर्थिक सुबत्ता येईल. खऱ्या अर्थाने माझा कापूस पिकवणारा, माझा सोयाबीन, माझा गहू, माझा ज्वारी, मका पिकवणारा शेतकरी हा अतिशय समाधानी होईल. त्याच्यामध्ये केळी म्हणू नका, फळफळावळ म्हणू नका, ऊस म्हणू नका, ज्याच्यातनं तुम्हाला दोन पैसे मिळणार आहे. पोल्ट्रीचा व्यवसाय असेल, दुधाचा व्यवसाय असेल, दुधाच्याही व्यवसायाच्या करता बजेटमध्ये करोडो रुपयाची तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मी देखील ज्या भागात नाही तो तुम्हाला वाटेल, माझ्या स्वतःच्या तालुक्यातनं रोज 8 लाख लिटर दूध आज मार्केटला जातं. 8 लाख लिटर दुधाचा 35 रुपयांनी दर बघितला तर 8 त्रिक 24 आणि 8 45 किती लाख रुपये आज त्या भागामध्ये येतात त्याचा विचार करा. ह्याच्यातून बदल होत असतात, ह्याच्यातनं आर्थिक सुबत्ता येत असते. तुम्ही पण पाठीमागच्या काळामध्ये आम्ही तुम्हाला आव्हान केल्यानंतर या भागातल्या सहकारी मित्रांनी तुम्हाला मी सांगितलं होतं, अमळनेरला अनिल भाईदास पाटलांना उमेदवारी दिल्यानंतर त्याच्या आधी 10 वर्षापूर्वी तुम्ही कृषीभूषण साहेबराव पाटलांना निवडून दिलं, मध्ये 5 वर्ष वेगळ्या विचाराचा आमदाराला निवडून दिलं, परंतु तुम्ही आमदारांना निवडून द्या. मित्रांनो, तुम्ही आमदारांना निवडून दिलं, अनिल भाईदास पाटील तुमचे आमदार झाले, त्या आमदाराला मंत्री करण्याचं काम आम्ही लोकांनी केलं. एकनाथराव शिंदेच्या मंत्रिमंडळामध्ये पहिल्यांदा तर एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस हे सगळेजण होते. आम्ही निर्णय जो घेतला हे लोकांचे प्रश्न सुटण्याच्या करता घेतला. आम्ही आज सरकारमध्ये नसतो तर मी तुम्हाला छातीठोकपणे सांगतो, हे जे काही पाडळसेचं काम आज गतीनं होऊ पाहत आहे त्याला थोडा का होईना विलंब लागला असता. शेवटी राजकारण कशाच करता करायचं असतं?
शेवटी मिळालेली सत्ता ही सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायची असते आणि त्याच्यामुळं आम्ही एक वेगळ्या दिशेने महाराष्ट्र कसा पुढे जाईल. वाचाळवीर खूप आहेत, रोज सकाळी काहीतरी बरळत असतात, काहीतरी टीव्हीला सांगत असतात, कधी त्यांना चांगलं दिसत नाही. त्यांनी चष्मेच असे वाट घातलेले आहेत की त्यांना चांगलं जे काम चाललेलं आहे ते दृष्टीपथातच पाहायला मिळत नाही. आणि म्हणून अशांचा विचार करू नका. त्याच्यामध्ये विकास कशामध्ये होणार आहे, भलं कशामध्ये होणार आहे, आपले प्रश्न कशामध्ये सुटणार आहेत. आम्ही सगळेजण शेतकऱ्यांच्या पोटी जन्माला आलेले मंत्री आहोत, त्याच्यावर शेतकऱ्यांच्या सगळ्या समस्या बारकाईनं आम्हाला माहिती आहे. म्हणूनच दुधाला मध्ये 5 रुपये आपण लिटरला अनुदान देण्याचा निर्णय घेतला, धानाला निधी देण्याचा निर्णय घेतला. अनेक प्रकारचे नैसर्गिक संकट आल्यानंतर गुलाबराव, अनिल भाईदास सगळेजण आम्हाला मागणी करत असतात, इथं निधी दिला पाहिजे, इथं प्रश्न सोडवले पाहिजे, एनडीआरएफचा पैसा आणला पाहिजे, एसडीआरएफचा पैसा आणला पाहिजे आणि या पद्धतीनं ती कामं करतो. पाणी पुरवठा विभागाचे मंत्री या नात्याने आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गावांना पिण्याचं पाणी देण्याचा कार्यक्रम चाललाय. 50% पैसे नरेंद्र मोदी साहेब केंद्रातनं देतात, 50% पैसे आपण महाराष्ट्रातनं टाकतोय. करोडो रुपयाच्या योजना चाललेल्या आहेत. तशाच पद्धतीनं अनिल भाईदासकडे मदत पुनर्वसनाचं काम आहे, आमच्या दीपक केसरकडे शिक्षणाचं काम आहे. गोरगरिबांच्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे अशा प्रकारचा सातत्याने त्यांचा प्रयत्न असतो. कसं माझ्या मुला मुलींना मिळेल अशाच प्रकारचा प्रयत्न चाललेला आहे. मित्रांनो, खूप काही गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु तुम्ही नेहमीच आम्हाला आशीर्वाद देण्याचं काम केलेलं आहे. आम्हाला कुणालाही अपमानित करायचं नाही, कुणालाही आम्हाला कुठं टीका टिप्पणी करायची नाही. तुम्ही अशीच साथ देत चला. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशात उद्याच्याला लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. आपल्या महाराष्ट्रातल्या 48 जागांपैकी सर्वच्या सर्व जागा कशा महायुतीच्या निवडून येतील याकरता तुमचे आम्हाला भरभक्कम पाठिंबा आणि आशीर्वाद पाहिजेत. ते झाल्यानंतर पुढे सप्टेंबरला विधानसभेच्या निवडणुका येतील, त्यावेळेस महायुतीचे उमेदवार निवडून देण्याच्या करता आपण सगळ्यांनी सहकार्य करा. तुमची विकासाची कामं पूर्ण करण्याच्या करता आम्ही कटिबद्ध आहोत अशा प्रकारचा शब्द तुम्हाला देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद.